हम्म.
तू कळायला आता कपडे घेतलेस राहू दे.
नाही, एक मग इकडे. हे एवढं ते इकडे बघ. कोणा ते देत नाही.
देते.
इकडे.
हा, तुला ड्रेस घेतलाय.
मग हे सगळे हे.
नमस्कार गाईज, तर आम्ही निघालो बाहेर आता गोलूला घेऊन. मस्त गोलूची मजा करायची आता. D D D D D. <laughs> भूल जायला आम्ही आता भूल जायचं आता आपल्याला. गोल बाहेर जायचंय ह्या का नाही गोल? आम्हाला बाहेर जायचंय फ्रेश होऊन. गोलूने मस्त कपडे घातलेले आहेत. आमच्या गोलूचा मेकअप लावलेला आहे ह्या का नाही गोलू? मेकअप लावलाय ना तुझा? कथा कथ आहे माझ्या बालाचा, कथा कत पडलाय. टिकडिंग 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 टिकडिंग.
तर ना हा इंट्रो शॉपिंगला जातानाचा केलेला आहे आणि शॉपिंग केल्यानंतर लगेच राखी बांधण्यासाठी जायचं आहे. तर ते व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून शॉपिंगचा अपलोड केलाय मी.
हे माझे बोल नो आलो, बोल नो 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 नो. काय झालं काय झालं काय झालं? चिमटा बसला ना आलो बोला नो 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 रो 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 रो. चिमटा बसला बाय बालाला, चिमटा बसला बोल. हे बाल कुठे बाल बघ बाल. ही. असं फिज होता ना इथं हलकं बोट तिथं बोल आलो तिथं नो नो चल.
आणलं का ते?
हम्म बोलू काय म्हणाले तिकडे गेलो
फोन यायलाय.
होताय काय जेवताय
तुम्ही तिथून बघितलं होतं ना?
तर पाहू शकता खुशी इथं कशी रेडी झालेली आहे आणि हा ड्रेस आहे तिनं जो वेअर केलाय तो घेतलेला आहे आणि दुसऱ्या दोन प्लाझो पॅन्ट आणि टी शर्ट डेली यूजसाठी घेतलेला आहे. तर हा ड्रेस कसा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं सासूबाई करतायत राखीचं ताट रेडी आणि इकडे घेतलेला आहे गोलूला तिच्या अंकलनं, ह्याच्यामध्ये राखी येत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि राख्या तर मी आधी अगोदरच घेतल्या होत्या या दोघांसाठी, आहोंसाठी आणि माझ्या दिरासाठी. ज्यावेळेस माझा भाऊ आलता राखी बांधण्यासाठी त्यावेळेस मी घेतल्या होत्या. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये.
ते आजी बोलायला
बाय ये इकडं.
तिथं पळत येईल होय आता. ये इकडं बरं.
ये चल बाळा. छकुलं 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 मारे. बघू ना.
हे बाळ हे
माझे हे बघू.
धर गाणं गोळे हे बोल तिकडे.
काय म्हणा. हा. घाम आलाय कोपऱ्यात.
हा, लय गरमी आहे
हा.
तिला गरमी होते, लय गरमी होती तिला.
कोपऱ्यात घाम आलाय बाबाला.
ते डबा ती पडत
कापड पडले म्हणलं काय पडले तिथे.
हा काय काय मग? हं? हं.
हम्म,
आळूस काय असतं
पैसे कुठं आहे ते?
तुला? ओ काय
ए, ए,
काय मग?
काय बोला काय
हा काय?
ते आता टोपलं दे, आता टोपलं दिसते काहीतरी.
काय
हं. हे घ्या. तोंडाला घाला.
हम्म, देते.
काय पाक फाटले बरं लागत.
आहे पाकी फाटलं नाही, तसंच असतंय ते.
कुणाचे पैसे आहेत ते? कुणाचे आहेत? बघू दे मला काय काय आहे.
हे माझेच आहेत ते.
त्या काय बघू.
एक हे राहू दे, हे बा.
तू काय आता कपडे घेतलेस, राहू दे.
राहू दे ह्याला.
नाही टाकलं एक नोट इकडे. हे एवढं ते इकडे बघ.
पुन्हा ते देत नाही.
एक
देते.
एक
इकडे.
हा, तुला ड्रेस घेतलाय.
मग हे सगळे हे पण राहू दे.
नाही बस झालं एवढं.
घे की आता.
पुन्हा टाक. हे राहू दे.
बाय बघ. हा काय म्हणायली बाई?
गोल गोल भागायली तुला द्या वरायली ती वरायली
काय झालं?
बघ ना.
बोलाय द्या.
काय बाळा?
काय मा वाघाला कुणी बोला ना का ग? माझ्या
ती
हम्म, चल चल.
गोलूला कुणी बोल
म्हणतो असं सगळे पैसे वाटून गेले, तुम्हाला द्याय नाही कुणी.
कुणी बोल ना का ग आता?
ए बोलू माय.
गोलूच्या हाताना गळा फोडायचा आहे कोणाचा? आहे ना गोलूच्या हाताना.
डायरेक्ट बाबा नाही.
ए येडी आहे. कुकू लावा,
खाली राख्या बांधाय आधी कुकू लावायची. राख्या कुठे आहेत?
कुकू लाव, राख्या बांध, पुन्हा ववाळायचं, पुन्हा साखर हातात द्यायची.
हम्म.
खुशीला माहिती चाललं आणखी. होय खुशी,
विसरून गेली तिला.
आता बघितले ना तुला बांधताना. आग एक एक
बांधला भाऊला घात आधी
बांध बांध.
काय होत
तिकडून.
तर ते खुशीला सांगत होते असे असे राखी बांध म्हणून, पहिल्यांदा कुंकू लाव, नंतर राखी वगैरे बांध, असं सासूआई हे सगळे सांगत होते. तर पाहू शकता एवढे मध्ये. आणि सासूआईने घेतलेला आहे गोलूला आणि मी शूट करत आहे. आणि मस्त आता राखी बांधण्याचा आमचं चालू झालेलं आहे सेलिब्रेशन, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि खुशीला सांगत होते, तिला हे झाल्यासारखं होत होतं, काय पहिल्यांदा काय करावं म्हणून. तर डबल त्यांनी आहोंनी कुंकू लावायला सांगता, कुंकू लाव म्हणून. पुन्हा त्याला मग नंतर आता राखी बांधायची, मग राखी सांगू लागली, असं त्याचं चालू होतं. तर पाहू शकता एवढ्यामध्ये. तर गोलू होती सासूआईजवळ, पण गोलूच्या अंकलनं तिला घेतलेलं आहे मांडीवर, म्हणले तिला घेतो मी.
हातावर रवी लावा ववाळ तुला घे.
हो. भारी लावला बे आता. साखर संपली.
पैसे टाकायचे.
वळल्यावर शेवटला
ववाळ ववाळा.
हो टाक आता.
की
हम्म.
आता हे आता फोटो काढाय बघितला आता.
राहू दे की ताट तिथं.
असं बस कोण
धरून बस ना.
तर ना आता राखी वगैरे तर बांधून झालेली आहे. आणि आहोंनी ना सासूआईला सांगितलं होतं आम्ही तिकडे संध्याकाळी यायलात म्हणून आणि बिर्याणी बनवून ठेव म्हणून. तर सासूआईने बिर्याणी बनवलेली आहे, चिकन बिर्याणी, पाहू शकता एवढ्यामध्ये.
एवढी बिर्याणी शिजलीस.
तर ना आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत आणि गोलूच्या अंकलनं गोलूला घेतलं होतं, थोडंसं रडत होती, ते नंतर जेवणार आहेत म्हणले, जर मला त्याचं गोलू रडायला तर एक जण तिला बघायला पाहिजे म्हणून. तर आम्ही आता जेवण करून घेत आहोत. पाहू शकता व्हिडिओमध्ये मस्त कांदा लिंबू वगैरे सगळं चिरलेलं आहे, चिकन बिर्याणी केलेली आहे. आणि हे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला आता निघायचं आहे घरी जाण्यासाठी.
डेंग न डेंग न डेंग न डेंग डेंग ने डिग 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 डिग.
चपाती आई काय आता बारा वाजता.
डान्स कर बरं बाळा, अय डान्स चल मग.
डिगडी निकडी ना बरं बोले.
ये म्हणायचं एक रात रात माझ्यापाशी मांडाला.
चल.
सो आता आम्हाला निघायचं आहे घरी, पण बाहेर थोडा पाऊस चालू आहे, कमी झाला की निघायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.